दादा, नाव आणि पत्ता सांगा आणि काय तक्रार होती ते सांगा की.
विनायक मुंडे, राहणार विकासवाडी, तालुका करवीर.
तालुका करवीर.
हे
विनायक मुंडे, विकासवाडी, तालुका करवीर. बरं, ह्या मुऱ्हा रेडीची काय तक्रार होती?
गावाला दमत होती.
गावाला तक्रार होती.
हां.
बर.
महिला 3-4 डोस दिले.
बर बर.
दोन दिल्या, भरून घेतली, गोळ्या एक दिल्या.
हां हां.
गाव.
बर बर.
3 महिने गाव.
आता गाभण आहे काय?
होय, 3 महिने आहे.
डॉक्टर पुजारी पट्टण कोडोली आणि डॉक्टर माने इचलकरंजी यांचं होमिओपॅथिक औषध वापरला काय तुम्ही?
होय होय हो, वापरलं.
होमिओपॅथिक गोळ्या वापरल्या?
वापरले की.
बरं बरं. होमिओपॅथिक वापरल्यानंतर काय रिझल्ट आला?
ते रिझल्ट घाण टाकली जास्त.
माजला चांगली आली.
माझं चांगली आली.
बरं बरं.
मग आम्ही रेडा दाखवून घेतला.
बरं बरं. ह्याच्यापूर्वी माझाला येत होती तर गाभ धरत नव्हती काय?
गाव धरत नव्हती.
बरं बरं. मग पुजारी डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली पट्टण कोडोली आणि माने डॉक्टरांचं होमिओपॅथिक वापरलं.
होय. होय.
बरं, आता किती दिवसाची गाभ आहे ही रेडी?
3 महिने गाव आहे.
3 महिने गाभ आहे काय? बरं, किती मुऱ्हा जातीची रेडी?
होय.
ठीक आहे. वय किती आता त्याचं?
वय एक 4 वर्ष आहे.
4 वर्षे वय आहे काय? ठीक आहे. आता किती महिने गाभण आहे ते?
3 महिने आहे.
3 महिने गाभण आहे. ठीक आहे. होमिओपॅथिकचा रिझल्ट आला काय चांगला?
चांगला, एक नंबर.
त्याच्याबद्दल काय शंका, समाधान वगैरे काय शंका वगैरे आहे काय?
काय नाही आता.
रिझल्ट चांगला येते.
एक नंबर.
ठीक आहे. ह्या म्हशी काय तक्रार होते?
ही म्हस बी गावला जमत.
पुढे एक गाभला तक्रार होती.
होय.
बरं, येऊन किती महिने झाली?
आम्ही विकत आणलेली.
बाहेर आणलीत काय?
बाहेरनं आणलेली.
बरं, हिला सुद्धा डॉक्टर पुजारी आणि डॉक्टर माने साहेबांनी औषध ट्रीटमेंट केली.
होय.
बरं, ठीक आहे. बरं, आता किती महिने गाभ आहे?
हे बी 3 महिने गाव आहे.
3 महिने गाभ आहे. लगेच गाभ धरली.
होय.